आहे मी सनी विठ्ठलराव पंडित. मी राईट आर्म मिस्ट्री स्पिनर आहे. मी यावर्षी महाराष्ट्र प्रीमियर लीगला यावर्षीच खेळत आहे. सगळ्यात पहिले तर सातारा रेसरला मी thank you करतो, निलेश सर, आशिष सरांना, की त्यांनी मला चान्स दिला आहे. सगळ्यात आधी तर मी एक सामान्य कुटुंबातला आहे. मी डिस्ट्रिक्टचा डिस्ट्रिक्ट मी हिंगोली डिस्ट्रिक्टकडनं खेळतो आहे. सगळ्यात आधी तर तिथे काहीच नाही आहे, म्हणजे मॅटिंग क्रिकेट आहे, लेदर बॉल पण नाही आहे, टेनिस बॉल जास्त खेळतात आमच्या इकडं. तिथनं या स्टेजला येणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं पण आहे तेवढंच. जस्ट आत्ताच माझे वडील वारलेत, अं, तीन तारखेलाच झाले. मी घरी गेलो होतो. सातारा वॉरियर्सनी तर नकोच येऊ म्हणले होते, पण मी घरची आई माझी क्रिकेट म्हणजे माझ्या आईला खूप कळते क्रिकेट, बघते टेस्ट मॅच क्रिकेट खूप बघते. तर ते आईचं म्हणणं होतं की जा कर, चान्स भेटलाय सोडू नको. एवढंच बोलतो की क- म्हणजे आमच्यासारख्या क्रिकेटरला इथपर्यंत येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. फॅमिली सपोर्ट फॅमिली सपोर्ट तर क्रिकेट म्हणजे लहानपणापासून क्रिकेट खेळतो मी, तर घरच्यांनी एवढंच आता एवढं खेळत आहे तर खेळत राहा. घरच्या सपोर्टशिवाय मी तर म्हणजे आपण घरच्या सपोर्टशिवाय आपण तर येऊ शकतच नाही इथं. आणि घरचे म्हणजे घरच्यांचा सपोर्ट मेन आहे. कसं सकाळी उठून आमच्या इकडे म्हणजे एक अं, कसं म्हणतो आपण, एक दुष्काळग्रस्त एरिया असल्यासारखं आहे आमच्या इकडंच, म्हणजे काहीच नाही आहे. त्यात घरचे एवढं सपोर्ट करून तुम्ही म्हणजे आपण सकाळी उठून ना तुमचं फिटनेस करणं, स्किल्स करणं, म्हणजे आपण अं, करणं आणि घर आपल्या आपल्या तर घरी घरच्यांनी आई वडील म्हणजे सगळे त्यांनी वेगळं करता आपल्यासाठी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत की तू जा, प्रॅक्टिस कर, खेळ, तुझे स्वप्न आहे तू पूर्ण कर, काही न विचार करता तुम्ही फक्त खेळत राहा. कसं असतंय नेहमी नेहमी अहो, काही गोष्टी माझ्या पण आल्या होत्या की काय खूप एवढं वर्ष क्रिकेट खेळतो आपण, काहीच होत नाहीये, बॅकग्राऊंड असं आहे, आपण आता पैसे कमवायला पाहिजे असं असं. पण एवढं घरच्यांनी सपोर्ट दिलं की काही नाही, तू खेळत राहा. मी रोहित दादांना thank you करतो की त्यांनी एम पी एल सारखी मॅचेस चालू केले, आमच्यासारख्या मुलांना चान्स मिळतो. आणि एम पी एल हे असा प्लॅटफॉर्म आहे की इथनं काही पण होऊ शकते प्लेअरच्या प्लेअरसाठी. इथून अं, कोणी I P एलला पण जाऊ शकतं, रणजी ट्रॉफी पण खेळू शकतं. हे खूप खूप मोठा चान्स आहे आमच्यासाठी आणि ते करेलच आम्ही चांगलं.